नमस्कार, आज आपण मुळा आणि मुळ्याच्या पानांपासून छान खमंग असा पराठा बनवणार आहोत. तर मुळा प्रतिकारशक्ती वाढवणारा आणि शरीरातील विषद्रव्य बाहेर टाकणारा, त्याचप्रमाणे मुळ्यामध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी भरपूर प्रमाणात असते. लोह, कॅल्शियम, प्रोटीन्स असतात. एकूणच प्रतिकारशक्ती वाढवणारा हा मुळा. तर ह्या मुळ्यापासून खमंग असे पराठे कसे बनवायचे ते आता आपण बघू. तर मुळ्याचे पराठे बनवण्यासाठी इथे मी एक मुळा आणि त्याची पानं घेतली. जाड दांड्या काढून टाकल्या. पानं आणि मुळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता पानं अगदी छान बारीक कट करून घेऊ, म्हणजे पराठा छान लाटता येईल. त्यानंतर मुळ्याचे देठ काढून टाकलाय आणि मुळा मिडियम साईजच्या छिद्रांनी किसणीवर छान किसून घेतलाय. आणि आता साधारण दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतले, त्यात हळद आणि चवीनुसार लाल तिखट घातलंय, एक ते दीड चमचा जिरं घातलंय आणि थोडासा लसूण, अद्रक आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घातलाय, चवीनुसार मीठ घातलंय. छान बारीक कट केलेली मुळ्याची पानं आणि किसलेला मुळा यात घातलाय आणि पिठामध्ये हे सर्व छान मिक्स करून घ्यायचंय. थोडंसं जिरं हातावरती चुरगळून त्यात घातलंय आणि अधूनमधून पीठ असं हाताने आपल्याला मिक्स करत राहायचंय. आता आपण एक ते दीड चमचा त्यात चाट मसाला घातलाय. त्यानंतर एक ते दीड चमचा साजूक तूप आणि एक ते दोन चमचे आपण इथे पांढरे तीळ घातले. त्यानंतर बारीक कट केलेली आपण इथे फ्रेश कोथिंबीर घातली आहे आणि आता आणि हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. बघा, आत्तापर्यंत आपण अजिबात पाणी यात घातलेलं नाही आहे, परंतु मुळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं आणि म्हणून आधीच पाणी न घालता आपण मुळा आणि पीठ आणि इतर मसाले अधूनमधून मिक्स करत राहिलो, त्यामुळे जे मुळ्याचं पाणी होतं किंवा रस होता तर त्यामध्ये बऱ्यापैकी पीठ आपलं काय झालं, ओलं झालं. आणि आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे. तर बघा, अगदी पाव कपामध्ये आपलं हे पीठ आता भिजवून तयार झालेलं आहे आणि साधारण आपल्याला पराठा लाटता येईल इतपत आपल्याला ते घट्ट बनवायचं आहे. तर हातावरती आपण छोटासा गोळा घेतला आहे आणि कोरड्या पिठामध्ये डीप करून कडा छान आपल्याला दाबून आपल्याला ही लाटी बनवायची आहे आणि त्यानंतर हलक्या हाताने पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पराठा खूप मोठा, छोटा किंवा जाड बारीक न करता मीडियम पराठा आपल्याला लाटायचा आहे. आता तवा गरम झाला आहे आणि त्यावर आपण आवडीप्रमाणे तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि अलगद आपल्याला हा पराठा तव्यावरती घालून घ्यायचा आहे.
गॅसची फ्लेम फुल आहे. आपण पराठा पलटून घेऊ. पुन्हा एकदा पलटल्यानंतर आपल्याला त्याला आवडीप्रमाणे तेल किंवा तूप लावून दोन्ही साईडने छान गोल्डन कलरवरती आपण हा पराठा आता भाजून घेतलेला आहे आणि आपला दुसरा पराठा देखील आता तयार होत आहे. तर अशा पद्धतीने आपले पराठे तयार करून झालेत. बघा, अगदी मऊ आणि अतिशय खमंग असे आपले हे मुळ्याचे पराठे तयार झालेले आहेत. हेल्दी आहे आणि टेस्टी देखील आहे. हे पराठे आपण कुठल्याही सॉस किंवा कुठल्याही चटणीबरोबर सर्व करू शकतो. तर आपण देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी व्हिडिओ आपल्याला कशी वाटली तेही कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.